नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर या सर्वांनी नाश्ता करायला. पाणी भरत भरत चाललं आहे नाश्ता करायचा. तर चला उरकूया मग बोलू. तर बघा, या सर्वांनी जेवायला. मी खजूर खाते. तर बघा, डाळ भात बनवले, टमाटे चटणी बनवल्या. मग सकाळी व्हिडिओ शूट नाही केला मी. आत इथं पॅन्ट टांगलेली हो हे ना, टावेल लावलाय तिथं त्यांची पॅन्ट टांगलेली, त्यामध्ये छोटे छोटे पिटुकले होते. <laughs> कपडे धुताना बघितलं तर त्यात पिटुकले होते सगळे. छोटे, एकदम छोटे छोटे होते, माहिती का? चालेल, जेवाया. तर बघा, आता जेवण वगैरे झालं. एक गेली क्लासला, एक आता बुक आणायला गेली आहे. तर त्यांचं चाललं आहे अभ्यासाचं. मी बी जरा वर जाऊन पसारा बिसारा उचलला. खालचं सगळं झालं व्यवस्थित. बसली व्हिडिओ बनवत. काय काम आहे आपल्याला?
हे बाई, आली बुक आणली.
आणली. ही महाग भेटली.
15 15.
15 15.
15ची बुक आहे का?
बाळा, 15ची नसून.
5 0 0.
50ची आणली आंधळे. 15 15 काय म्हणते?
पण हे बघ की.
मग तू म्हणली मला छोटी पाहिजे म्हणून मी तुला पैसे दिलेले.
लय छोटी नाही पाहिजे.
एवढी महाग पाहिजे?
एवढी छोटी नाही पाहिजे.
आता तू म्हणली मला छोटी पाहिजे.
दीदीची आली अशी, लई छोटी आहे.
ह्याच्यापेक्षा छोटी अजूनही किती?
तशी नाही पाहिजे मला.
तर बघा, मला म्हणली छोटी पाहिजे म्हणून मी 100 रुपये दिले तर एवढी मोठ्या घेऊन आली आहे.
आणलेत की पैसे 20.
मी दप्तरात घेऊन जा. ती बाटली साईडला ठेव. चल, खाल्लेलं बी साईडला करून जायचं सगळं. ए 1.5 फूट.
मी नाही 1.5 फूट.
अरे, उसमें डाल के लेके जाना, उसमें डाल देना दफ्तर में. लब्बर वगैरे व्यवस्थित ठेव सकाळच्याला. तर तिची हाईट नाही लय वाढाना म्हणून तिला आम्ही 1.5 फूट बोलतो. तर गेल्या टायमाला तिला आम्ही ना गार्डनला मी रोज पळवायला आणि तिला लोंबकळवायची, म्हणून तर तेवढी तर वाढली आहे. आता जा म्हणती तर जात नाही. सकाळचं उठायला होत नाही. घरी होती तर जात नव्हती, गावाला सुद्धा जात नव्हती. लई ऐकत नाही, मग कसं हाईट वाढणार आहे?
काय?
तर या सर्वांनी चाय प्यायला. बघा, ब्लॅक टी बनवली दिदी ना.
किती गोड बनव.
केस बघा तिचे.
राजेश.
झोपली. पावडर व्हायचंच लावली तोंडाला, तर किती खूप पांढरा चेहरा दिसतो. तर उठली, दिदीला म्हणलं जाऊन मेथी घेऊन ये. मेथी आणली आहे, दही आणलं आहे आणि गव्हाचं पीठ आणले. तर म्हणलं मेथीचे पराठे बनवावं जरा, लय खाऊ वाटले ते.
कारण थंडीमध्ये जरा व्यवस्थित खाऊ वाटते ते ना, पोरी जेवत नाही ती. एकतर एक्झाम चालू आहे, हॉटेली खाया प्यायला व्यवस्थित दिलं लेकरांना तर बरं आहे ना. म्हणून त्यांच्यासाठी त्यांच्या आवडीचं जेवण बनवते मी. खातेत बी पण ना, त्यांच्या आवडीचं म्हणजे साधंच असतं, लय बी नाही, माहिती आहे का. चला बनवूया आता मेथीचे पराठे पटापटा. केस नाही विचारली, कारण की केस विचारली ना तर केस सगळे होतेली इथं गळतेली, पडतेली मेथीची भाजी सगळी जातेली. तो उरकून घेते पटापट आता. तर बघा भाजी कापून झाली आहे, <coughs> 8:45 झाले ते. म्हणलं उशारच बनवावं, गरम गरम खायला बरं वाटतं. <coughs> तर कढी आणि पीठ मळून घेते पटक्याने, नाही की नाही. कढी बनवून घेते आणि पीठ मळते मग म्हणजे मेथीचं. तर बघा आता जेवण बनवते भाजी बघा मेथीची. आता जेवायला बसतोय. बघा काय काय बनवलं आहे. मेथीची भाजी, टमाटी चटणी, पराठा मेथीचा, कढी. तर या सर्वांनी जेवायला. तर बघा आता जेवण वगैरे झालं, झोपल्या पोरी बी, आता हे बी झोपलं. तर चला गुड नाईट सर्वांना, झोपायला चाललं.